जय भीम, नमो बुद्धाय. भावना बहिणो, शेतामध्ये आलो होतो. तर अ, चला काकू आता सुंदर एक अ, माता रमाबाईचं एक अ, गाणं म्हणणार आता. सगळेजण ऐ- ऐकूत आपण आणि चॅनलला सबस्क्राईब करा नक्कीच.
पायाला फोड तरी धरपड उठून भल्या पहाटी, उपास पोटीन त्या डोईवरती वाहून सेनाची पाटी. मयार मान रमान माय बसिवलं सोन्याच्या ताटी. मयार मान रमान माय बसिवलं सोन्याच्या ताटी. मयार माईन सोसला ग वनवास, म्हणून खाया आम्हा मिळतय सोन्याचा घास. मयार माईन सोसला ग वनवास, म्हणून खाया आम्हा मिळतय सोन्याचा घास. अग काजू बदाम रोजच नाश्ता करता ग वाटी वाटी. मयार मान रमान माय बसिवलं सोन्याच्या ताटी. मयार मान रमान माय बसिवलं सोन्याच्या ताटी. नवत घरात ग भाजीला बेसन पीठ, जोंधळ्याच्या पिठात मिसळायची ती मीठ. नव्हतं घरात ग भाजीला बेसन पीठ, जोंधळ्याच्या पिठात मिसळायची ती मीठ. उपास पोटी खायचत कोर शिळी असो या पाती. मयार मान रमान माय बसिवलं सोन्याच्या ताटी. मयार मान रमान माय बसिवलं सोन्याच्या ताटीन. मयार माईच्या मनात एकच आशा, मया समाजाची संपवीन दुर्दशा. मयार माईच्या मनात एकच आशा, मया समाजाची संपवीन दुर्दशा. अरे कैलास दादान भिकारी सुद्धा, कैलास दादान भिकारी सुद्धा नाही र उपास पोटी. मयार मान रमान माय बसिवलं सोन्याच्या ताटी. मयार मान रमान माय बसिवलं सोन्याच्या ताटी. जय भीम.